लोकशाहीर आणाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. खर तर सांगायचं झालं तर आपल्याला दोन प्रकारचे वारसे असतात. अण्णाभाऊची जयंती साजरी करताना मला ते दोन प्रकारच्या वारशांचा या ठिकाणी उल्लेख करावा वाटतो. आपल्याला दोन प्रकारचे जे वारसे आहेत त्यातला तो पहिला वारसा आहे तो जैविक वारसा आहे. जैविक वारसा म्हणजे काय, तर जैविक वारसा हा आपल्याला आपल्या आईवडिलांकडून मिळाला असतो. आपल्या आईवडिलांना तो वारसा त्यांच्या आईवडिलांकडून मिळाला असतो. थोडंसं पाठीमागे गेलो तर तो वारसा पंजोबा, खापर पंजोबा यांच्यापर्यंत जाऊन पोहोचतो आणि काही काही पूर्वजांची नावं पण आपल्याला आठवत नाही. हा झाला एक जैविक वारसा. दुसरा जो वारसा आहे तो आहे माणूसपणाचा वारसा. हजारो वर्षांच्या प्रवासामध्ये आपण माणूस बनत गेलेलो आहे, पण हा प्रवास काही सोपा नव्हता. म्हणजे आपला आदिमानव तो आपला माकड होता, अमिबा होता, ऑक्टोपस होता, का नक्की कोण होता हे कोणी सांगू शकलेलं नाही. परंतु डार्विननं एक मत व्यक्त केलंय की आपला जो आदिमानव होता किंवा मूळ पुरुष जो होता तो एक माकड होता आणि त्याच्यापासून आपली जी उत्पत्ती झालेली आहे. काही लोक, काही आता जे समाजकंटक असं स्टेटमेंट करतायत की माझ्या